आर्थिक नियोजनाची सगळ्यात सोपी पद्धत जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, आर्थिक नियोजन म्हटलं की खूप सारे प्रश्न किंवा खूप सारा डेटा लागतो, खूप सारे हे लागतं असं लोकांचं मत आहे. पण मी तुम्हाला साधी सोपी पद्धत सांगतो आर्थिक नियोजन कसं करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट लेवलला नक्कीच पोहोचेल फायनान्शियली. नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Akash Gondawale दरवेळेलाच तुम्हाला आर्थिक साक्षरतेवरती काहीतरी मार्गदर्शन करत असतो. आजही मी आर्थिक नियोजन या विषयावरती साधी सोप्या पद्धतीने तुम्ही कसं करू शकता याच्यावरती बोलायला लागलो. बघा, लोक काय करतात की आपण पण महिन्याचं बजेट करतो किंवा हप्त्याचं बजेट करतो, दिवसाचं बजेट पण आपल्याकडे असतं. पण आपण महिना संपला की आपल्याकडे जे शिल्लक पैसे राहिलेत आपल्याला वाटतं की ते पैसे माझे आहेत आणि आपण वाटेल तसे खर्च करून टाकतो. आणि मग काय होतं, दिवाळी येते जशी की आत्ता आली आहे, त्यानंतर मग मुलांची फी येते, इन्शुरन्सचे प्रीमियम येतात, फिरायला जायची वेळ येते किंवा टॅक्स भरायची वेळ येते. आणि मग त्यावेळेला लक्षात येतं की यार माझ्याकडे पैसेच नाही ठेवले मी शिल्लक. आणि मग कुठेतरी क्रेडिट कार्ड मार, कुठेतरी पर्सनल लोन कार्ड, अशा पद्धतीने आपलं होतं. तर लक्षात घ्या की तुमच्या वार्षिक खर्चाची म्हणजे जे खर्च जे आहेत त्याचा पण अधिकार तुमचा महिन्याच्या पगारावरती आहे. मग तुम्ही काय केलं पाहिजे, सगळ्यात पहिलं तर वार्षिक बजेट पण बनवलं पाहिजे. म्हणजे समजा माझी शाळेची फी 1 लाख रुपये आहे, मला म्हणजे वडेवर जे काही तुम्हाला तुमचं फिरायला जायचं 1 लाखाचं आहे, दिवाळीला 50,000 रुपये खर्च करताय, असं तुमचं गणित किती होत आहे? मग समजा हे 3 लाख रुपये गणित होत आहे, तर तुम्ही डिवायडेड बाय 12 करायचे आहेत आणि लिक्विड फंडमध्ये SIP करून टाकायचे 25,000 रुपयाचे. म्हणजे काय झालं, वर्षाच्या खर्चाचं तुम्ही बजेटिंग पण केलं आणि प्लॅनिंग पण केलं, कुठून येणार कसं लागतील तेव्हा जाऊन काढून आणायचे. आता हे झालं की आता बरेचसे गोल्स येतात त्याच्यानंतर, आणि तुमच्या पगारावरती तुमच्या प्रत्येक स्वप्नाचा अधिकार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी याला 4 कॅटेगरीमध्ये क्लीन करतो, आपल्या सॉरी कन्वर्ट करतो. पहिलं जे गोल आहे तुमचं, तर मी असं म्हणतो की second source of earning, second source of earning अतिशय महत्त्वाचा विषय आहे. कारण आज ना उद्या तुम्ही काम करायचं, ही मशीन काम करायचं बंद करणार आहे आणि मग त्यावेळेला पैसे दर महिन्याला आलेच पाहिजेत आणि त्यासाठी तुम्ही नियोजन केलंच पाहिजे. तर सेकंड सोर्स ऑफ अर्निंग. दुसरं लॉंग टर्म एक्सपेन्सेस, तो प्लॅन तुम्ही केलं पाहिजे. लॉंग टर्म एक्सपेन्सेस म्हणजे मुलांचं शिक्षण आलं, त्यांचं लग्न आलं, तुम्हाला घर घ्यायचं आहे, व्हॉटएव्हर जे काही तुम्हाला लॉंग टर्ममध्ये एक्सपेन्स करायचे आहेत, ह्या गोष्टी तुम्ही प्लॅनमध्ये घेतल्या पाहिजे, प्लॅन आउट केलं पाहिजे. तिसरं जे आहे ते मी त्याला लाईफस्टाईल इन्फ्लेशन असं म्हणतो. म्हणजे काय, आत्ता मोबाईल घेतला कायमस्वरूपी तोच राहणार आहे का नाही राहणार, आत्ता गाडी घेतली कायमस्वरूपी तीच राहणार, तुम्हाला बदलायला लागेल, अपडेट करायला लागेल, मग हे महाग होणार आहे. मग त्यासाठी पण तुम्ही नियोजनबद्ध गेलं पाहिजे की काय करायचं आहे. आणि चौथं जे अतिशय महत्त्वाचं गोल येतं, मी त्याला फन असं म्हणतो, की तुम्हाला जगायचं पण आहे, नुसतंच जमा करायचं नाही आहे. मग याच्यामध्ये तुमचं समजा कुठेतरी फिरायला जायचं आहे 2-3 वर्षांनी, वर्ल्ड टूरला जायचं आहे, whatever fun, 5 star हॉटेलला जेवायला जायचं आहे, तर काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे? मी असं लोकांना म्हणतो की तुम्ही या सगळ्या गोलसाठी आहे ना, पहिलं तर या गोलसाठी तुम्ही आहे ना 33%, सगळ्यांसाठी लागू नाही होतो हा फॉर्म्युला, पण 33% तुमचे सेव्हिंग इकडे गेले पाहिजेत, 33% सेव्हिंग तुमचे इकडे गेले पाहिजेत. म्हणजे तुमचं मुलांचं शिक्षण आहे, व्हॉटएव्हर जे काही गोल्स आहेत, तर याच्यामधले जे शिल्लक राहिले 33, 16, 16.5% तुमचे लॉंग लाईफस्टाईल इन्फ्लेशनसाठी तुम्ही ठेवले पाहिजेत आणि फंडसाठी 16.5% पैसे तुम्ही ठेवले पाहिजेत. आता हे कमी जास्त करू शकता, तुमची प्रायोरिटी काय त्याच्यावरती प्रत्येकाचं वेगळं येऊ शकेल, पण एक स्टँडर्ड फॉर्म्युला मला असं वाटतं की तुम्ही याच्यावर हा पैसा हातच लावायचा नाही, याच्यातनं सेकंड सोर्स ऑफ अर्निंगच तयार करायचा. उदाहरणार्थ मी जर म्हटलं की तुम्ही महिन्याला 30,000 रुपये सेव्हिंग करताय, अर्थात तुमचं म्हातारपणाला किती पैसे लागणार आहेत त्या सगळ्यांचं गणित करायला लागेल, पण मी उदाहरण म्हणून काहीतरी समजवण्यासाठी हे एक्झाम्पल घेतोय. तर याच्यातले 33% म्हणजे साधारणपणे 10,000 रुपये तुमच्या इकडे गेले पाहिजेत long term earning, sorry second source of अर्निंगसाठी. म्हणजे मी असं म्हणतो की SIP मध्ये गेले पाहिजेत. चला, दुसरं तुमचं मुलांचं शिक्षण आहे, व्हॉटेवर 2 आहे ते 1 आहे, मग काय लग्न आहे, व्हॉटेवर जे काय, त्याच्यासाठी 10,000 रुपये तुम्ही गेले पाहिजेत. तुमचं लाईफस्टाईल इन्फ्लेशन, गाडी बदलायची आहे त्यासाठी 5,000 रुपये, गाडी बदलायची नाही बदलायची, हे दोन्ही एकत्र पण करू शकता तुम्ही, मला काही अडचण नाही आहे. आणि 5,000 रुपये तुमच्या फंडसाठी, मग 5,000 रुपये वाचवले. तुम्हाला वाटलं की बायकोला घेऊन 5 स्टारमध्ये जेवायला गेलं पाहिजे, पोरांना घेऊन 5 स्टारमध्ये हॉटेलमध्ये जेवायला गेलं पाहिजे, फंडचा पैसा आहे, बिंदास या महिन्यात 5 वाचवलेत, बिंदास्त 5 स्टार हॉटेलला जा, 5,000 रुपये खाऊन या, गिल्ट करायची गरज नाही, यार मी चुकीचं केलं काही नाही, काही नाही, बिंदास्त जगून घ्यायचं, डोकं लावायचं नाही. किंवा तुम्हाला वाटलं की नाही वर्षाचे 60,000 रुपये झालेत, मग मी आता याच्यातनं ट्रिप करून येईल, बिंदास्त करून या. तुम्हाला वाटतंय नाही मी काय करेल, 2,500 रुपये वाचून काही आत्ता ट्रिपा करेल आणि रिटायरमेंटसाठी किंवा वर्ल्ड टूरसाठी 2,500 रुपये ठेवेल, बरोबर, तुमचं जे काही गोल आहे त्यासाठी तुम्ही ते प्लॅन करू शकता. हे पैसे सुद्धा तुम्ही इकडे खाली कन्वर्ट करू शकता किंवा हे खालचे पैसे वरती कन्वर्ट करू शकता, काही अडचणीचा विषय नाही, तो फंडचाच विषय येऊ शकेल. हे दोन पैसे मात्र तुम्हाला ज्या कामासाठी तुम्ही ते ठेवलेले आहेत त्याच कामासाठी वापरायचे आहेत, याला सुट्टी द्यायची नाही. इकडे तुमचं 19-20 चालेल. सो जर तुम्ही अशा पद्धतीने जर नियोजन केलं, अशा पद्धतीने जर फॉलो केलं, तर मला नाही वाटत की तुम्हाला सेकंड सोर्स ऑफ अर्निंग मिळणार नाही किंवा तुमच्या मुलांच्या लग्नासाठी, शिक्षणासाठी किंवा जे काही तुम्हाला करायचं त्याच्यासाठी काही प्रॉब्लेम येईल. अर्थात तुमचं स्वतःचं घर नसेल तर थोडंफार 19-20 इकडे तिकडे करायला लागेल. तुम्ही कोणत्या एजमध्ये आहात त्याच्यानुसार सुद्धा पर्सेंटेज अलोकेशन वेगळं होऊ शकेल, पण हे तुम्ही करणं गरजेचं आहे. दुसरं, हे झालं गोलच्या बाबतीत. अतिशय महत्त्वाची गोष्ट येते की हे सगळं करत असताना तुम्ही आजारी पडणार नाही, तुमच्या घरातले आजारी पडणार नाहीत, किंवा जो कोणी कमवता व्यक्ती तो जाणार नाही असं काही नाही आहे किंवा त्याची नोकरी जाणार नाही, 4-6 महिने तो होऊ शकतं बेरोजगार असू शकेल. सो याच्यासाठी अजून नियोजनाच्या मध्ये महत्त्वाचा जो पाया येतो तो हा येतो की प्रत्येक कमवत्या व्यक्तीचा लाईफ इन्शुरन्स पाहिजे आणि टर्म इन्शुरन्स पाहिजे. किती असलं पाहिजे? तर तुमच्या वार्षिक कमाईच्या 10 पट असलं तर बस झालं, फार काय असण्याची आवश्यकता नाही, साधं सोपं. बरं, दुसरं तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स फार महत्वाचा आहे. म्हणजे आजारी जरी कोणी पडलं तरी इन्व्हेस्टमेंटला टच नाही झालं पाहिजे. हेल्थ इन्शुरन्स नाही तुमच्या कंपनीने दिलाय, तुमची कंपनी कधीपर्यंत तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स देणार? जोपर्यंत तुम्ही आजारी पडणार नाही तोपर्यंत, रिटायरमेंटपर्यंत. रिटायरमेंट नंतर तुम्ही जर आजारी पडलात किंवा त्याच्या अगोदर तुम्हाला काही आजार झाला तर कुठलीच कंपनी तुम्हाला इन्शुरन्स देणार नाही. होऊ शकतं की तुम्हाला जी काही जमा केलेली रक्कम आहे ती खर्च करायला लागेल. परमनंट नाही आहे तुमच्या कंपनीने दिलेला इन्शुरन्स. सो तुमचा स्वतःचा वेगळा इन्शुरन्स असणं कंपल्सरी आहे. काय आहे? कंपल्सरी, कंपनीचा असला तरी सुद्धा. आणि हा तात्काळ काढणं गरजेचं आहे. उद्या काढतो, परवा काढतो, 8 दिवसांनी काढतो, अजिबात चालणार नाही. बरं, हेल्थ इन्शुरन्स आत्ता काढला, मरेपर्यंत मिळतो खूप साऱ्या कंपन्यांकडे. सो याचे पैसे कधीच बुडत नाहीत असं माझं मत आहे. आज ना उद्या तुम्ही, तुमची बायको कोणतरी आजारी पडेल त्यावेळी सगळी रिकव्हरी होऊ शकेल. आणि तिसरी गोष्ट तुमच्याकडे असली पाहिजे ते म्हणजे एमर्जन्सी फंड. का? समजा काही कारणाने कोरोना आला, काही कारणाने अर्निंग बंद झालं, काही कारणाने 19-20 झालं, आजारी पडल्यामुळे कामाला नाही जाऊ शकलात, what ever, कमीत कमी 6 महिने तुमचे सगळे हप्ते जातील, घरातले खर्च भागतील, एवढे पैसे तुमच्याकडं FD फॉर्ममध्ये ऑर लिक्विड फंडमध्ये कंपल्सरी पाहिजेत. हे एलिजिबिलिटी आहे, श्रीमंत होण्याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणतो मी याला. सो नियोजन काय असतं तर साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वर्षाच्या खर्चांचं SIP करा लिक्विड फंडमध्ये. त्याच्यानंतर 4 कॅटेगरी मी तुमच्या सेव्हिंग्सच्या तुम्हाला करायला सांगितलेल्या आहेत. 19-20 खालच्या 2 कॅटेगरीला करता येऊ शकेल, वर्षांना करता येत नाही. आणि तिसरं जे मी तुम्हाला सांगितलंय ते म्हणजे हे 2-3 इन्शुरन्स तुमच्याकडे असतील, या 2-3 रिक्वायरमेंट तुम्ही फुलफिल केल्या तर तुमचं आर्थिक नियोजन झालेलं आहे. फार मोठं काय गोष्ट असते असं नाही आहे. मग त्यात तुम्हाला घर घ्यायचं आहे, त्याचं नियोजन किती, आजची प्राईस भविष्यात किती होऊ शकेल, त्याची गणितं कसं कसं ते रेस करायचं, हे सगळे प्लॅनिंगचा विषय आहे. पण तुम्हाला हे जे काही मी सांगितलं आणि किती क्लिअर झाली फायनान्शियल प्लॅनिंगची कन्सेप्ट ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की यार येस, हे फार कॉम्प्लिकेटेड वाटत होतं पण आता सोपं वाटतंय, तर इझी असं तुम्ही लिहू शकता खाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आम्ही जी मेहनत करतोय त्याला रिवॉर्ड मिळेल आणि जर नाही केलं तरी पण चालेल, पण हे फॉलो नक्की करा. खूप गरजेचं आहे तुमच्यासाठी, तुमच्या सुखी कुटुंबासाठी गरजेचं आहे. So thank you very much for listening me. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.